राम कृष्ण हरी. माऊली सांगतात, मूर्खाच्या जवळ राहू नका, मूर्खाच्या शेजारी राहू नका आणि मूर्खांना फुकटचे उपदेश पण करत बसू नका. कारण माऊली म्हणतात, उपदेशाय मूर्खानाम प्रचोताय न शांती. तुम्ही कितीही मूर्खांना उपदेश केले तर ते सुधारणार नाहीत, उलट आपणासारखे करती तात्काळ. शहाणा माणूस व्हायला खूप वेळ लागतो, पण मूर्खाजवळ गेलेला मूर्ख लवकर मूर्ख बनतो. शहाण्या माणसाला खूप तपश्चर्या करावी लागते. उदाहरणच द्यायचं झालं तर पंचतंत्र या ग्रंथामध्ये एक छानसं उदाहरण आहे. पाऊस पडत असतो आणि झाडावर चिमणीने एक सुंदर असं अरे खोप्यामध्ये खोपा सुवर्णीचा रे चांगला, आपण बघतो बहिणाबाईंचं गाणं, त्या पद्धतीनं खूप सुंदर असं घर चिमणीने बांधलेलं असतं. तिथं माकड येतं आणि माकड कुडकुडत असतं, पाऊस लागत असतो आणि चिमणीला म्हणतो, काय चिवताई, तू आपली छान आहेस तुझ्या झोपड्यात, मला बघ की किती पाऊस लागतोय. मग चिमणीनी गप्प बसावं ना. चिमणी उपदेशानाय मूर्खानाम प्रचोदाय न शांत. चिमणी लागते उपदेश करायला. चिमणी म्हणते, काय रे बाबा, हात है पाय है, मनुष्य जैसी काया, इतने दिन गमाया, साधा झोपडा भी नहीं बनाया. अरे किती चांगलं झोपडी तू बनवली असती. उन्हाळा आला की म्हणतो पावसाळा, पावसाळा आला की म्हणतो उन्हाळा, थंडी आली की म्हणतो थंडी जाऊ दे. मग त्या माकडाला प्रचंड राग येतो. ते माकड येतं आणि त्या चिमणीचं ते घरटं सगळं उल मोडून टाकतं, मोडून तोडून टाकतं. म्हणजे स्वतः पण घर नाही आणि जो उपदेश करतोय त्याचा राग आल्यामुळं तिचंही घर तो मोडून टाकतो. उपदेशानाय मूर्खांना, म्हणजे मूर्खांना जर असे उपदेश करत बसलो तर ही प्रचिती आपल्याला सुद्धा आल्याशिवाय राहत नाही. मग माऊली दुसऱ्या अध्यायामध्ये सांगतात, सांडी हे मूर्खपण घे हाती धनुष्यबाण. अर्जुना, सांडी हे मूर्खपण, तू शूर आहेस, सिंहासी झोंबे कोला. अरे हे सगळे कोले आहेत, हे तुझं मूर्खपण सांडून दे. बघा, माऊलींनी अर्जुनाच्या आडून आपल्याला किती मोठं धाडस केले. मूर्ख म्हणतायत माऊली अर्जुनाला, सांडी हे मूर्खपण. माऊलींचे सपाटे पण असे जोरात असतात फटके बरं का ज्ञानेश्वरीमध्ये. माऊलींना एवढं हलक्यात घेऊ नये कुणी, कारण माऊली आपण माऊलींची प्रतिमा फार अशी गरीब ही अशी केलेली आहे, अशी प्रतिमा नाही, फार स्वाभिमानी.
रागीट पण आहेत, कडक पण आहेत स्वभावाची माऊली. मग अर्जुनाला सुद्धा असा उपदेश करतायत, म्हणतायत अर्जुनाच्या तोंडी वाक्य घालून की तुम्ही धाडस केल्याशिवाय जीवनामध्ये यशस्वी होणार नाही. आपण रोजगार करून बंगला बांधायची स्वप्न बघत असू किंवा आपण म्हणू की बाबा आपल्याला तर समजा एक लाख रुपये पगार आहे, वर्षाचे बारा लाख झाले, रिटायर होईपर्यंतचं कॅल्क्युलेशन केलं तर तेवढ्यामध्येच आपण आपलं जीवन सुखी करू शकतो. त्यापेक्षा पैसे आणणार कुठून? यासाठी काहीतरी धाडस जर आपण केलं, पण चांगलं धाडस, तरच आपण आपली सगळी स्वप्न पूर्ण करू शकतो. अन्यथा आपल्याला स्वप्न बघायचा काही एक अधिकार नाही. आणि मग कधीकधी समाज इतका आपल्याला बावट बनवतो, वेडा बनवतो, तसंसुद्धा आपल्याला समाजासारखं राहावं लागतं. माऊली सांगतात, जर मूर्खांना उपदेश करत बसला आणि जर समजा तुम्ही खूपच सारखं त्याच्या मागं लागला तर आपणासारखे करीती तात्काळ, म्हणजे ते तुम्हाला शहाण्याचं, ते मूर्खच आपल्याला मूर्ख बनवतील. म्हणून विचारात घेऊन शहाण्या माणसांनाच उपदेश करावा. असं कुणालाही उठसूट ज्ञानेश्वरी सांगत सुटू नये. आज ज्ञानेश्वरीतला ज्ञ माहीत नसला तरी मला खूप येतं आणि मी खूप शहाणा आहे आणि माझ्या सगळ्या ओव्या पाठ आहेत आणि श्लोक पाठ आहेत आणि काय नाही, एवढं सोपं नाही हे गणित. कुणालाही उठसूट उपदेश करू नका. माझ्या वाचनात आलं तेव्हापासून मला पण विचार करावा वाटतो की मग आपण तरी कसं सांगायचं दुसऱ्यांना. तर माऊली म्हणतात ते पण नाही, तुमची जर मनामध्ये अंतरीचे भाव इतरांप्रती जर तुमचे चांगले असतील तर तुम्ही नक्की दुसऱ्यांना उपदेश करा. तुमच्या मनातला भाव चांगला पाहिजे. एकदा काय होतं, पाऊस येत असतो आणि एका ज्योतिषाने भविष्य वर्तलेलं असतं की पाऊस पडला, म्हणजे फार पूर्वीची गोष्ट आहे, राजा होता त्यावेळेला आणि राजा प्रधान, आणि पाऊस पडता पडता त्या भविष्यकाराने सांगितलेलं असतं सगळी माणसं वेडी होतील, खोटं भविष्य सांगितलेलं असतं. आणि त्या माणसांना वाटतं खरोखरच आपण वेडे झालो. ती माणसं लागतात नाचायला आणि नाचता नाचता राजवाड्यासमोर येतात. मग तो प्रधान म्हणतो, महाराज ह्यांना आत टाकूया का? महाराज म्हणतात नको, सगळी येडी झालेत, आपण पण आता ह्यांच्याबरोबर नाचू. तर प्रधान म्हणतो, पण महाराज आपण शहाणे आहोत की. महाराज म्हणतात तसं नाही, आपण शहाण्यांचे राजे होतो, येड्यांचे नाही. आपण जर ता ता थोड्या वेळापुरतं जर वेडं नाही झालो तर ही येडी आपल्याला मारतील. आपणासारखे करीती तात्काळ, असं हे ज्ञान खूप सखोल आहे. खरंच ज्ञानेश्वरीमध्ये जर एकदा आपण शिरलो ना, इतकी गोड मधुर गोड भाषा आहे माऊलींची, माणूस सुधारल्याशिवाय राहत नाही बरं का. आणि माणसाला एवढं सगळं कळतं की आपण आपल्या जीवनामध्ये कुणावर किती विश्वास ठेवायचा, कुणाशी कसं राहायचं, कसं वागायचं, आपल्याला कोण फसवतं, आपल्याशी कोण गोड बोलून त्रास देतं, ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये होतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.